वर्धा नदीत यावर्षी पूर आल्यामुळे धानोरा पुलावरून पाणी वाहत असल्याने पुलावरून मोठमोठ्या लोखंडी सळाखे निघून जीवघेणे खड्डे पडून दुचाकीस्वार व इतर चारचाकी वाहनांना नाहक त्रास भोगावा लागतोय. या धानोरा भोयगाव गडचांदूरला औद्योगिक कारखाने असून अनेक गावांचा संपर्क असताना शेतकरी बांधव व अन्य ग्रामीण भागातल्या नागरिकांना जीवघेण्या खड्ड्याचा सामना करावा लागतोय आणि या पुलाच्या दोन्ही बाजूला रेलिंग नसल्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देण्याची व नादुरुस्त पुलावरचे काम लवकरात लवकर करण्याची मागणी सर्वत्र नागरिकांकडून होत आहे.
धानोरा भोयगाव गडचांदूर महा हा रोड आहे. त्या रोडची परिस्थितीमुळे इतकी खराब दैनंदिन व्यवस्था आहे की या पुलियावर मोठे मोठे खड्डे पडले आहे. टू व्हीलरवाले रात्रीच्या प्रवासामध्ये पडत आहेत, तरीही दुर्लक्ष करत असल्यामुळे पीडब्ल्यू डीनी जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे या लोकांनी त्वरित या खड्ड्याची काहीतरी कुठल्या ना कुठल्या मटेरियलद्वारे भरपाई करावी, भरणा करावा. साईड गार्ड लावलेले होते, साईड गार्ड काढलेले आहे. पूर पूर होत असल्यामुळे साईड गार्ड हे काढण्याची गरज आहे, हे ठीक आहे. पण आज जी स्थिती आहे या पुलियाची, या पहिल्या एक पुलिया एक फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदा पुलिया डुबला आहे. त्या पुली पहिल्यांदा पुलिया डुबण्यामध्ये एवढा फार मोठा खड्डा पडला आहे, तरी याच्याकडे कुठलाही सार्वजनिक विभाग लक्ष देत नाही आहे. तर हे आहे की या खड्ड्यासाठी काही ना काही सार्वजनिक विभागाने करावं अशी आमची विनंती आहे. मोठं आंदोलन करण्यात येईल, याकरिता याकरिता आपण त्वरित काहीतरी करावं अशी आमची विनंती आहे.